अर्ज अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूचं गुण दिवसागणिक वाढतं आहे मुंबईत सादरीकरण केल्यानंतर रोहित पवारांनी काल दिल्लीमध्येही तशाच पद्धतीचं सा सादरीकरण केलं संशय घातपाताचा व्यक्त केलेला आहे हा मुद्दा आहे आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की ज्या भारतीय तपास यंत्रणा आहेत त्यांच्यावर कोणी प्रश्नचिन्ह किंवा संशय घेऊन भारतीय तपास यंत्रणावरच प्रश्नचिन्ह आहे भारतीय जनता पक्ष सत्तेवर आल्यापासून या राज्यातल्या आणि देशातल्या तपास यंत्रणा या भाडखाऊ झालेल्या आहेत भाडखाऊ काय खाऊ लाचार गुलाम मग ईडी असेल सी बी आय असेल महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा असेल किंवा आय बी असेल अशा अनेक ज्या तपास यंत्रणांना न्यायालयीन चौकशी असेल एखादी त्याच्यावरती आता लोकांचा विश्वास राहिलेला नाही जे स सर, जे सरकार देश भारतमाता आपल्या स्वार्थासाठी आणि आपली चामडी वाचवण्यासाठी प्रेसिडेंट ट्रम्पच्या पायाशी गहाण ठेवू शकते भारतमाता ते सरकार काही करू शकतं आतापर्यंत मोदी आल्यापासून कोणत्याही घटनेचा तपास हा निष्पक्ष झालेला नाही उलट तो पक्षपातीत झाला भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सातत्यानं चिट देण्यात आली जे जे इतर पक्षातले भ्रष्ट लोक त्यांच्या पक्षात गेले त्यांना तिथे गेल्यावरती चिट देण्यात आली घात अपघात इतर अनेक प्रसंगामध्ये तपास यंत्रणांनी मी म्हटलं ना भाडकावपणा केला आहे त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस जे म्हणत आहेत तपास यंत्रणांवर विश्वास ठेवा नाही तुमच्या सरकारवरसुद्धा विश्वास नाही त्याच्यामुळे तुमच्या तपास यंत्रणांवर विश्वास नाही अहमदाबादच्या अपघाताचं काय झालं तीनशेच्या आसपास निरपराध लोकं मारले गेले काय झालं काय दोन सेकंदामध्ये विमान कसं पडलं सांगू शकाल अहमदाबादला विमान अहमदाबादला पडलं आणि अजित पवारांना घेऊन जाणारं विमानसुद्धा गुजरातमधूनच आलं होतं आदल्या लोकांच्या मनात संशय येणारच तुम्ही तपास यंत्रणांबाबत फाजील आत्मविश्वास दाखवू नका न्यायालयांपासून सर्व तपास यंत्रणा तुमच्या टाचेखाली आहेत हे अख्या देशाला आणि जगाला माहिती आहे मिस्टर फडणवीस इतकंच मी आपल्याला सांगू इच्छितो रोहित पवार यांनी जे मांडलेले मुद्दे आहेत ते तुम्ही स्वतः तपासा आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात बरं का तुम्हाला अजित पवार गेल्यावरती तुमचं मन भरून आलं होतं ना मित्र गमावला मग त्या अजित पवारांच्या सख्खा पुतण्या एक प्रेझेंटेशन सादर करतो आहे त्याच्यामध्ये काही सत्य आणि तथ्य दाखवतो आहे अपघाताचा संशय का आहे त्याबाबत तर हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य आहे की रोहित पवारांनी जे प्रेझेंटेशन दाखवलं त्याच्यावर आमदार रोहित पवारांशी चर्चा करणं आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्यावेळेला तिथे बोलवणं याला मी म्हणेन निष्पक्षपणा पण पन कोणी या अपघाताचं राजकारण करू नये तपास यंत्रणा काम करतायत ही उडवाडवीची उत्तर आहेत

या सगळ्यांचे जे अपघाती मृत्यू झालेले आहेत त्यांचं अपघाताच चौकशी होऊन त्याचं सत्य बाहेर कधीच आलं आद नाही या अपघाताच सत्य बाहेर येईल असं बघा या अपघाताचं सत्य पवार कुटुंबाना बाहेर काढलेलं आहे खरं म्हणजे काल सुनीत्रा पवार आणि त्यांची दोन मुलं प्रफुल्ल पटेल आणि तटकरे हे नरेंद्र मोदी आणि शहाना भेटले फोटो आलेले आहेत चांगली बैठक झाली असं चित्रावरून दिसतं आहे रोहित पवारांनी दिलेलं प्रेझेंटेशन संदर्भात जो संशय व्यक्त होतो आहे महाराष्ट्रात त्या संदर्भात त्यांनी देशाच्या प्रधानमंत्र्यांशी सुद्धा बोलायला हवं होतं राजकीय चर्चा यापुढेही होत राहील पण गृहमंत्री अमित शहा आणि प्रधानमंत्री मोदी यांच्याशी जर प्रफुल्ल पटेल किंवा सुनेत्रा वैनी चर्चा केली असती तर कदाचित तपासाला गती आली असते पण आज सामना संपादकीय पुन्हा एकदा रोहित पवारांनी जो उल्लेख केला आहे तो अगदी स्पष्ट शब्दात ठळकपणे करण्यात आलेला आहे त्या पूर्व नेत विदर्भातल्या नेत्याबद्दल त्याच्या फाईलवरच्या स्वाक्षरीबद्दल नेमकं काय म्हणायचं आहे सामना मुखपत्राला किंवा काय म्हणायचं नाही हा संपूर्णच प्रकार संशयास्पदच आहे ना आणि रोहित पवारांनी जे सांगितलेलं आहे त्याचं त्या प्रत्येक मुद्द्याची चौकशी व्हायला पाहिजे तो पूर्व विदर्भातला नेता कोण कोणत्या पक्षाचा कोणत्या फाईलवर एवढ्या तातडीनं सई हवी होती म्हणून ते अजित पवारांना दोन तीन तास त्यांनी खोळंबून ठेवलं अशी कोणती फाईल होती की ज्याच्यामुळे फाईलवर सही केली नसती तर महाराष्ट्राचा विकास आणि गती थांबली असती सांगा मला जे मी म्हणतोय की अजित पवारांकडे भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचाराच्या फाईल्स होत्या त्या फाईल्स ताब्यात घेण्यासाठी ते ता नेते ने आले होते का हा सुद्धा मुद्दा आहेच मला माहीत नाही आता या विषयावरती मी चर्चा करणं आम्ही थांबवायला पाहिजे रोहित पवार सक्षम आहे त्यांचं कुटुंब सक्षम आहे

आणि ह्या खैरातीवरच हे राज्य टिकून आहे त्या खैरातीच्या बदल्यात भारतीय जनता पक्षाला काय मिळत आहे रिटर्न रिटर्न गिफ्ट त्या रिटर्न गिफ्टवर निवडणुका लढवल्या जातात पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये अशा प्रकारे जमिनींची आणि सवलतींची खैरात सरकारकडून काय सातत्यानं होते मी पाहिला आहे तो विषय कारवाई काय केली पाहिजे म्हणजे बघा चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बाबतीमध्ये अशा तक्रारी आणि अशा आरोप वारंवार होत आहेत आता मुख्यमंत्र्यांनी मग अशी ज्या तपास यंत्रणेच्या गोष्टी केल्या विश्वास ठेवा तुमच्यावरती कसा विश्वास ठेवायचा कसा विश्वास ठेवायचा नाही ठेवतायत एकत्रीकरणाचा विषय आजपर्यंत बारा फेब्रुवारी रोहित पवार पत्रकार परिषद घेऊन राजकीय विषयावर विशेषतः विश्या एकत्रीकरण दोन्ही गटांना बोलू द्या ना त्यांचा विषय आहे ना मग पण आजची पत्रकार परिषद त्यांनी पुढे ढकलली त्यांचं असं म्हणणं आहे की अपघाताची चौकशी आणि त्यामध्ये मुद्दे जे आम्ही उपस्थित ते सध्या महत्वाचे पण एकत्रीकरण हा जो विषय आहे एका बाजूला सतरा तारखेला शरद पवारांच्या पक्षाला बैठक बोलावलेली आहे काय वाटतं काल मुंबई महानगरपालिकेत महापौरांनी काय पदभार स्वीकारला पदभार आणि तो पदभार स्वीकारताना ह्याच देही याची डोळी पाहण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि त्यांचा संपूर्ण लवाजवा महापालिकेत उपस्थित होता त्यांचं म्हणणं आहे महापौरांचं मी ऐकलं की मुंबई भ्रष्टाचार मुक्त करू चार वर्षात भ्रष्टाचार कोणी केला त्यांच्याच प्रशासकांनी नगरविकास खात्यानं आणि मुख्यमंत्र्यांनी केलं आहे त्यांनी नक्कीच चौकशी केली पाहिजे मुंबई आम्ही सुरक्षित करू म्हणे महिलांसाठी बोलल्या आहेत ना जर मुंबई महिलांसाठी सुरक्षित वाटत नसेल याचा अर्थ देवेंद्र फडणवीस यांचं ते अपयश आहे गृहमंत्री कोण आहे या महा महापौरांना तुमच्या माहीत पाहिजे नवीन महापौरांना की जे काल उपस्थित होते महापालिकेमध्ये जे काल उपस्थित होते महापालिकेमध्ये गृहमंत्री त्यांची जबाबदारी आहे मुंबई सुरक्षित ठेवणं आणि आणि महिलांना सुरक्षा देणं हे का महापौरांचं काम आहे का याचा अर्थ त्यांचं संपूर्ण गृह खातं मुंबईला सुरक्षित करण्यात मुंबईच्या महिलांना सुरक्षा देण्यात अपयशी आहे आणि त्याच्याबद्दल मुंबईच्या महापौरांनी गृहमंत्र्याच्या दालनाबाहेर जाऊन ठाण मांडलं पाहिजे ठिय्या आंदोलन केलं पाहिजे करा कामं करा तुम्ही मुंबईच्या विकासाची दृष्टी तुमच्याकडे असेल तर तुम्ही करा जसे तिकडे मोदी म्हणतात हां सत्तर वर्षात काँग्रेसने काय केलं तसं इथे हे आहेत या मुंबईचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम सातत्यानं शिवसेनेनं केलं हा चेहरा मोहरा मराठी असावा आणि त्याला विकासाची दृष्टी असावी हे काम शिवसेनेनं केलेलं आहे असली शिवसेनेनं काल तिथे उपस्थित असलेल्या डुप्लिकेट शिवसेनेनं नाही त्याच्यामुळेच काल मला आश्चर्य वाटलं की महापालिकेत येताना मोदी मोदीच्या घोषणा कसल्या देत आहे काय संबंध काय नशीब अडाणी अडाणी घोषणा दिल्या नाही मोदी मोदी म्हणजे अडाणी अडाणी त्याचा दुसरा अर्थ तो आहे ही मुंबई मराठी माणसाची आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेतून शिवसेना स्थापन केली त्या बाळासाहेब ठाकरे यांची आहे है। मुख्यमंत्री काय म्हणत आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं मुंबईचा कारभार करू म्हणजे काय करू म्हणजे काय करू मराठी माणसाचा सत्यानाश करू धारावी विकायला काढू टोल नाके विकायला काढू मदर्स डेअरी विकायला काढू नानावटी हॉस्पिटल समोर जो पवन हंसचा भूखंड आहे जिथे हेलिकॉप्टर्स उतरतात खाजगी विमानं उतरतात तो जवळजवळ चारशे एकरपेक्षा जास्त एकरचा भूखंड मला हवा आहे आम्हाला हवा आहे असं गौतम आडाण्यांनी सरकारला कळवलं आहे एअरपोर्ट ॲथॉरिटीची जमीन आहे ती जागा आहे अनेक वर्ष ती जागा केंद्र सरकारची आहे महाराष्ट्र सरकारची आहे ती एअरपोर्ट अॅथॉरिटीची जमीनसुद्धा गौतम आर्णीला देण्यासंदर्भात महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार विचार करत आहे हा काय बाळासाहेब ठाकरेंचा विचार आहे का जे मिस्टर फडणवीस जे सांगतायत आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवर राज्य करू हां तुम्हाला बाळासाहेब ठाकरे माहिती आहेत का कधी समजून घेतलेत का ते त्याच्या बाजूला दुसरे होते हां काय त्यांना बाळासाहेब ठाकरे माहिती आहे मुंबई विकायला काढल्या जसं मो काल राहुल गांधी म्हटले देश विकायला काढला आहे भारतमाता विकायला काढलेली आहे तशीही मुंबादेवीची मुंबई मराठी माणसाची मुंबई ह्या लोकांनी विकायला काढलेली आहे आणि आमचे नगरसेवक विरोधी पक्षात जरी असले तरी फडणवीस मोदी आणि शहांचा आणि अडाणीचा मुंबई विकण्याचा डाव उजळून लावल्याशिवाय राहणार नाही माझं लक्ष आहे एअरपोर्ट अथॉरिटीच्या जमिनीवर काल दिल्लीमध्ये मी सगळी माहिती घेतली त्या संदर्भात केंद्र सरकारच्या महाराष्ट्र सरकारच्या जमिनी तुम्ही अशा प्रकारे एका उद्योगपतीच्या घशात घालताय का कोणाच्या छा भीतीपोटी का तुमची पण नावं आलेत एफिस्टन फाईलमध्ये म्हणून घाबरून जमिनी देत आहे लक्ष आहे आमचं भीतीचा उल्लेख केला तर काल कोशियांनी असं म्हटलं आहे की राज ठाकरे जास्त अरे त्याला नीट धोतर नेसता येत नाही अरे तो काय आम्हाला आकर्षिक होतो हा त्याला नीट धोतर नेसता येत नाही स्वतःचं बघा ना तुम्ही त्याच्यासमोर बघा तुम्ही त्याला एकदा त्याचं धोतर कसं असतं ते जो स्वतः धोतर नीट नेसू शकत नाही तो ठाकरांना सांगतोय आम्हाला मोदीला घाबरू नका मोदीला कोण घाबरत आहे काल राहुल गांधीने सांगितलं आहे ना डोळ्यात डोळे घालून बोलण्याची हिंमत नाही नरेंद्र मोदीची आणि अमित शहाच्या गांधींचं भाषण सुरू असताना प्रधानमंत्री आणि अमित शहाने पार्लमेंटमधून पलायन केलं ते आम्हाला सांगतात भीती हातामध्ये तुमच्या सत्ता आणि एजन्सीच्या म्हणून तुम्ही आम्हाला सांगा काय धोतर नेशनल असे कॅदि नीट आणि मग इथे महाराष्ट्रातून आम्हाला अकर्शिव एक नंबरचा लफंगा माणूस आहे तो बोला हे घ्यायचं लफंगा काढायचं नाही आणि त्याला पद्मभूषण दिलं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा महात्मा फुल्यांचा अपमान करणारा हा माणूस त्याला भारतीय जनता पक्षानं पद्मभूषण दिलं हा बाळासाहेब ठाकरेंचा विचार नाही आहे मिस्टर फडणवीस लक्षात घ्या जोड्याने मारल्यास त्याला पद्मभूषण देणाऱ्यांना बाळासाहेबांनी चला हो हिंदी भेट चांगला महत्वाचा फार महत्त्वाचा विषय अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे चंद्रपूरच्या नगरसेवकाने मी कालही सांगितलं आहे ह्याच्यामध्ये काँग्रेस पक्षानं अधिक गंभीरतेनं चर्चा करणं गरजेचं होतं शिवसेनेच्या आमच्या नगरसेवकांशी त्या गटाशी त्यांच्यामध्ये वंचितचेही काही लोक होते काही अपक्ष होते पण दुर्दैवानं काँग्रेस पक्षांच्या तिथे दोन गट आहेत दोघांनी वेगळेवेगळं रजिस्ट्रेशन केलं ला असेल आपण पाहिलं असेल काँग्रेस पक्षाच्या दोन गटामध्ये एकवाक्यता शेवटपर्यंत होत नव्हती झाली नाही आम्ही त्या संदर्भात वरिष्ठांशीही बोललो खासदार श्रीमती धानोरकरांशीही बोलणं झालं विजय वडेट्टीवारांशी बोलणं झालं तरीही जर त्या दोघांमधलंच मिटत नाही अशा वेळेला स्थानिक राजकारणामध्ये काय उलताफालच झाली आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला महापौरपद वगैरे दिलं संदर्भात स्वतः उद्धव ठाकरे लक्ष घालत आहेत स्वतः कदाचित एक दोन दिवसात त्या लोकांना इथे मुंबईत पाचारण केलं जाईल आणि त्यानंतरची पुढली खबर मी तुम्हाला देईन पण एक सांगतो मी तुम्हाला माननीय उद्धवजींचं परत यायचं सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला मदत करण्याची भूमिका त्यांची नव्हती आणि आजही नाही ज्या भारतीय जनता पक्षानं शिव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला चिन्ह चोरायला मदत केली अशा चोरांना पाठिंबा देऊन कुठेही सत्तेवर आणू नका हे त्यांचे स्पष्ट आदेश चंद्रपूरसाठी होती या उपर जर कोणी सुपर उद्धव ठाकरे झाले असतील तर मला माहीत नाही सुपर उद्धव ठाकरे वरुण सरदेसाई आहेत का कारण गिरे यांच्या प्रतिक्रियेत असं म्हणत आहे मला गिरे संपर्कात होतो वरुण सरदेसाईच्या त्यांनी सांगितलं तुम्हाला योग्य वाटेल तो निर्णय घ्या वरुण सरदे योग्य वाटेल तो निर्णय उद्धव ठाकरे आहेत का नाही उद्धव ठाकरे एकच आहे जसे बाळासाहेब ठाकरे जसे उद्धव ठाकरे एक आहे मी स्वतः उद्धव ठाकरेंचे आदेश मानतो मी किती मोठा झालो तरी एखादी गोष्ट जरी मला मनाला पटली नाही पण जेव्हा माझे पक्ष प्रमुख मला सांगतात की संजय आपल्याला हे करायचं आहे पुढे न्यायचं आहे तेव्हा मी त्या संदर्भात कधीही वाद घालत नाही आणि त्यांचा आदेश जो आहे तो पाहतो सत्ता वगैरे किंवा पदं वगैरे त्याच्यापुढे काय नाही ही मी घेतलेली आमच्यासारख्या असंख्य लोकांनी पाळलेली शिस्त आहे या पक्षामध्ये जर सत्ता ही मोठी असेल कोणाला वाटत असेल आपल्या विचारांपेक्षा तर मी त्यांना इथून हात जोडतो उद्धव ठाकरे विरोधी पक्षामध्ये बसायला काही हरकत नसतं आज मुंबई मध्ये आम्ही विरोधी पक्षात बसतो आहोत मान्य न करता जर मग ज्यांना सांगण्यात आलं ज्यांच्या संपर्कात होते अशा वरून सरदेसाई असं आहे की हे तुम्ही आणि मी बोलू शकत नाही ना कोणीतरी तिथून सांगताय अनेकदा असे चर्चा आमच्याशी होत असतात पण शेवटी आम्ही फायनली माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा हा निरोप आहे हे सांगतो अशा महत्त्वाचे निर्णय भारतीय जनता पक्षाबरोबर जाणं हे पाप आहे आणि हा महाराष्ट्राला न पटणारा विचार आज त्यांच्याकडे सत्ता आहे केंद्रात आहे महाराष्ट्रात आहे ती उद्या राहण्याची शक्यता अजिबात नाही पण शिवसेना हा डाग स्वतःला लावून घेऊ इच्छित नाही की आम्ही गेले अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाच्या निर्घृण विचाराशी संघर्ष करतो आहोत आणि कुठेतरी सत्तेसाठी आम्ही एकत्र आलो आणि तडजोड केली ही गोष्ट माझ्यासारख्याच्या मनाला न पटणारी आहे असं म्हणत आहे की जे ठाकरे सेना आणि भाजपमध्ये जी युती झाली आणि महापौर बसला त्यात मुख्यमंत्र्यांनी एक ऐवजी सव्वा वर्ष ठाकरेला महापौर ठाकरे सेनेला महापौर देण्यास सांगितलेलं आहे आणि ठाकरेगट आणि भाजपमध्ये स्टॅम्प पेपरवर करार झालाय मला माहिती स्टॅम्प पेपरवर करार झाले बघा मा ह्याच्यावरती उद्धव ठाकरेंची सही असं मला वाटत नाही मी परत परत सांगतो स्थानिक पातळीवरती काय झालं आहे संदर्भात उद्धव ठाकरे आता माहिती घेत आहेत पण पक्षातले बहुसंख्य लोक या भूमिकेशी या विचारांशी या क्षणी मान्य नाही चंद्रपूरला जर करायचीच आहे तुम्हाला ती तर आधी तुम्ही महाराष्ट्र मंडळातल्या गद्दारांना बाहेर काढा तुम्हाला शिवसेना हवी आहे ना खरी ओरिजिनल मग शिवसेनेतून बेईमानी करून आलेल्या लोकांना बाहेर गाडा मग आम्ही तुमच्याशी चर्चा करू त्यात तुम्ही मिळाली नाही याची वाटली नाही नाही बघा सत्ता प्रत्युत्तर तुम्हाला असं आहे की इतरांची लाज काढण्यापेक्षा चंद्रपुरात लाज कुणी घालून हे तपासणं महत्वाचं आहे हो ती बघा हर्षवर्धन सरपाळ जे बोललेले आहेत त्यांनी आत्मचिंतन करायला पाहिजे आमचे मित्र आहेत ते शेवटच्या मिनटापर्यंत तुमच्या दोन गटामध्ये एक, एक वाक्यता का झाली नाही आणि प्रदेशाध्यक्ष म्हणून आपली जबाबदारी जास्त होती उद्धव ठाकरेंशी चर्चा करण्याची प्रदेशाध्यक्ष म्हणून तुमची जबाबदारी जास्त होती तुमच्या पक्षातले दोन गट ज्या टोकाच्या भूमिका घेऊन तिथे उपस्थित होते ते तुम्ही या राज्याचे पक्षाचे प्रमुख आहात ना मी याविषयी राहुलजीशी बोललेलो आहे आणि वेणुगोपाल यांच्याशी बोललेलो आहे ही जबाबदारी नेतृत्व म्हणून हर्षवर्धन सकपाळ यांची आहे की उद्धवजी आमचं आता एकवाक्यता झालेली आहे आणि आपल्याला आता एकत्रित पुढे जायचं आहे चंद्रपूरला आणि उद्धवजींची तयारी होती तुम्ही काय सांगताय आम्हाला राजकारणामध्ये आमचेही काळ्याचे पांढरे व्हायची वेळ आलेली आहे किंवा झालेली आहे पुढे मग काय आलं झालं पुढे काय या देशाचा राष्ट्रपती मुस्लिम होऊ शकतो अटल बिहारींनी केलेला आहे या देशाचा अनेक ठिकाणी मुख्यमंत्री मुसलमान होऊ शकतो महाराष्ट्रात झालेले आहेत राज्यपाल होऊ शकतात लष्कर प्रमुख होऊ शकतात झालेले आहेत निवडणूक आयुक्त मुस्लिम होऊ शकतात मग एखाद्या ठिकाणी जर मुस्लिम महापौर झाला तर हा तुम्हाला प्रश्न का पडावा तर तुम्हालाही सगळ्यांना काल संघ विचाराचं बाळकडू तुमच्या पोटात आणि ओठात गेलं आहे का नाही तसं नाही ना हे मी आता सांगू शकत नाही मला मी मी दिल्लीतून काल आलो आहे आज मी उद्धवजींना भेटणार आहे जसं कल्याणला मनसेच्या बाबतीत झालं तसं चंद्रपूरला शिवसेनेच्या बाबतीत झालं असं भारत म्हणे ठीक आहे चला बोली बात ऐसी है कि इन्वेस्टिगेशन एजेंसी इस एक्सीडेंट या षड्यंत्र का जांच कर रही है लेकिन जिस प्रकार से सभी पूरे देश की और राज्य की पुलिस यंत्रणा सी बी आई आई बी ये भारतीय जनता पार्टी के मुट्ठी में है तो क्या निष्पक्ष जांच हो पाएगी आज लोगों के मन में इतना संशय है ये एक्सीडेंट के बारे में क्या ये एक्सीडेंट है या और कुछ हो गया है यहाँ उस बारे में रोहित पवार ने जो तो प्रेजेंटेशन दिया है उनके पवार फैमिली का एक महत्वपूर्ण सदस्य जो तो एम है उसने तो कल प्रेजेंटेशन दिया है कि किस प्रकार से ये हादसा हुआ और ये हादसा कम और ही और कुछ उसके पीछे षड्यंत्र है इस प्रकार के एविडेंस सामने लाए हैं तो उस बारे में देश के गृह मंत्री ने सोचना चाहिए और पवार फैमिली जो खास करके डिप्यूटी सी एम पावर पवार और उनके बेटे ने जो कल पीएम से मिले हैं या होम मिनिस्टर से मिले हैं ये मांग करनी चाहिए